पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडणार आहे याची मालिका मतदान झाल्याबरोबर आम्ही सुरू केली होती. साही विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय आणि कसं मतदान होईल या संदर्भामध्ये अभ्यासपूर्ण माहिती सांगितली होती आणि हेमंत सवरा हेच निवडून येतील हेही सांगितलं होतं आणि भारती कामडी आणि हेमंत सवरा यांच्यामध्येच लढत होईल हेही सांगितलं होतं. ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या होत्या, जे अंदाज वर्तवले होते ते पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये 100% खरे ठरलेले आहेत. आता या निकालाचं विश्लेषण करताना नेमकं काय झालंय ते तीन मतदारसंघामध्ये, जिथे बोईसर, वसई आणि नालासोपारा इथे जे काही घडलं होतं ते आपण मागच्या भागांमध्ये बघितलंय. आता आपण पालघर, डहाणू आणि विक्रमगड या तिन्ही मतदारसंघामध्ये कसं मतदान झालंय याकडे आपण लक्ष वेधणार आहोत. खरं तर पालघर, डहाणू, विक्रमगड या मतदारसंघामध्ये भाजपने बाजी मारलेली आहे. 5 आमदारांवर मात केलेली आहे. म्हणजे मतदारांमध्ये उपजातच मतदानाचं शहाणपण असतं आणि ते शहाणपण ग्रामीण भागामध्ये अधिक असतं. जे मत कुणाला द्यायचं हे आधीच ठरलेलं असतं, कशाच्या आधारावर द्यायचं या संदर्भातही विचारविनिमय झालेला असतो. आणि म्हणूनच डॉक्टर हेमंत सवरा यांच्यासारखा उच्च शिक्षित आणि सत्ता कुणाची येणार आहे हे पाहून त्यांच्याच पक्षाला इथल्या ग्रामीण मतदारांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे खरं तर हा एक खूप मोठा शहाणपणा आहे. कारण विरोधी पक्षाकडे ही जागा गेली तर 5 वर्ष आपण मागे जातो आणि सत्ताधाऱ्यांना जर निवडून दिलं तर सत्ताधारी सत्तेचा फायदा घेऊन त्या मतदारसंघाचा विकास करू शकतात, विकास कामं होऊ शकतात. हे समजल्याने ग्रामीण भागातील मतदारांनी भाजपाच्या डॉक्टर हेमंत सवरा यांना चांगल्या प्रकारे मतदान केलं. म्हणजे 5 विधानसभा मतदारसंघामध्ये ते आघाडीवर आहेत, तर एका मतदारसंघामध्ये बरोबरीने आहेत. म्हणजे फक्त 882 मतांचा फरक आहे तो डहाणूमध्ये. समोरच्या पार्टीकडे, विरोधकांकडे आमदार असताना आणि भाजपाकडे एकही आमदार नसताना, पूर्ण मतदारसंघातली स्थिती अत्यंत वाईट असताना मध्येच सत्ताधारी पक्षाचा उमेदवार जे राजेंद्र गावित होते त्यांना बदलून जो जुगार खेळला होता तो जुगारही भाजपाने इथे यशस्वी करून दाखवलेला दिसतोय.
आता हेमंत सवरांवर मोठी जबाबदारी आहे की मतदारांच्या अपेक्षा त्यांच्याकडून खूप आहेत. सत्ता आलेली आहे, मोदी पंतप्रधान झालेले आहेत. हेमंत सवरा हे भारतीय जनता पार्टीचे एक नावाजलेले खासदार तिथे ओळखले जातील आणि म्हणूनच आत्तापर्यंत जे मतदारसंघामध्ये घडलेलं नाही, जे झालेलं नाही ते व्हावं अशी अपेक्षा डॉक्टर हेमंत सवरांकडून आहे. नाहीतर इथला मतदार हुशारच आहे. पुढच्या 5 वर्षांमध्ये परिस्थिती बदलवायला त्यांना टाइम लागणार नाही. आपण बघूया पालघर लोकसभा मतदारसंघातील पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय. पालघर विधानसभा हा पूर्वंपार शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. या बालेकिल्ल्यामध्ये कट्टर शिवसैनिक राहतात असंही सांगितलं जातं. आणि जरी पदाधिकारी गेले, नेते गेले तरी कार्यकर्ते जाग्यावरच आहेत. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये उद्धव सेनेच्या ज्या उमेदवार होत्या भारती कामडी यांना बऱ्यापैकी लीड मिळेल असं सांगितलं जात होतं. प्रत्यक्षात मात्र उलटं घडलंय. इथे शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी उचल खाल्लेली दिसते आणि बऱ्यापैकी हेमंत सवरांना मतदान केलेलं दिसतंय. जे पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपची फारशी ताकद नव्हती. तिथे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोघांमध्येच कार्यकर्त्यांमध्ये विभागणी झालेली आहे आणि तिथे आता शिंदे सेनेचे कार्यकर्ते हे भारी पडलेले दिसतात. भाजपची ही बांधणी तिथे आता उभारून आलेली दिसते. तिथलं जे मतदान आपण बघितलं तर 2,82,686 एवढं मतदार होते आणि 1,98,851 एवढं तिथे मतदान झालं होतं. त्याच्यापैकी डॉक्टर हेमंत सवरा यांना 93,591, भारती कामडी यांना 64,352 आणि राजेश पाटील यांना 23,350 एवढी मतं तिथे मिळालेली आहेत. 29,185चा लीड हा भारतीय जनता पार्टीच्या हेमंत सवरा यांनी घेतलेला आहे. म्हणजे इथे खरं तर आमदार राजेश पाटील जे विद्यमान आमदार आहेत बोईसर विधानसभेचे, त्याला लागून हा पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये राजेश पाटील यांना जी मतं मिळाली ती जर आपण बघितली तर बहुजन विकास आघाडीने आपल्या तलवारी कधीच म्यान केल्या होत्या आणि विकेट फेकली होती यावर शिक्कामोर्तब होतोय. आम्ही 21 तारखेला, 20 तारखेला मतदान झालं आणि 21 तारखेला सांगितलं होतं की हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाने भाजपला पुढे चाल दिलेली दिसते आणि विकेट फेकलेली दिसते. त्यावर या पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती घडली ती बघा. मी फक्त 10 बूथची आकडेवारी वाचतोय. पहिला बूथ आहे धाकटी डहाणू, राजेश पाटील यांना मतं मिळाले 4.
आसनगावला 5 मतं आहेत, चिंचणीला 8 मतं आहेत, वानगावला 8 मतं आहेत, धिवलीला 6 मतं आहेत, साळगावला 6 मतं आहेत, सालवडला 2, कुंभवली 5, सातपाटी 6 आणि पालघरला 8. म्हणजे एक अंकी संख्या ही मतांची राजेश पाटीलला पडलेली आहे आणि हे अशक्य आहे. ते आमदार आहेत, त्यांना किमान इथे 200-250 मतं मिळायला पाहिजे होती, तिथे त्यांना कुठे 2 मतं मिळाली. आता 2 मतं मिळणं म्हणजे ही निवडणूक पूर्णतः सोडलेली दिसते आणि त्याचा फटका जो आहे तो भारती कामडी यांना बसला आहे आणि हेमंत सवरा यांना त्याचा फायदा झाला. म्हणजे आपण जर बूथवर मिळालेली मतं त्याची डहाणू, पालघर आणि विक्रमगडमध्ये जर राजेश पाटीलला मिळालेली मतं जर बघितली तर ती 2 अंकी संख्या ही ते गाठू शकलेले नाहीत. असं काही होणार नाही, कारण राजेश पाटील मेहनती आहेत, हुशार आहेत, अभ्यासू आहेत, आदिवासी समाजामध्ये त्यांना मान सन्मान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आदिवासी गावांमध्ये त्यांना जर 2 आणि 4 मतं जर मिळत असतील तर याचा अर्थ ही निवडणूक बहुजन विकास आघाडीने मध्यावर येऊन सोडली होती असं दिसतंय. म्हणजे आधी 3 वेळा जे झालं तेच आता चौथ्यांदा झालेलं आहे आणि त्याचा फायदा थेट हा भाजपला झालेला दिसतोय. खरं तर विकेट फेकल्याचं सुतावत जे आहे ते आधीच आम्ही 21 तारखेलाच केलं होतं आणि त्याच्यावर आता इथे शिक्कामोर्तब होतंय. पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये 2019ला श्रीनिवास वनगा यांना 68,040 एवढी मतं मिळाली होती आणि योगेश नम यांना 27,735 एवढीच मतं मिळाली होती. म्हणजे 40,305चा लीड हा वनगांनी घेतला होता. यावेळेस त्याच्यामुळेच उद्धव सेनेला संधी होती, कारण शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. मात्र ती संधी गमावली. त्याला अनेक फॅक्टर हे कारणीभूत ठरलेले आहेत. जे कट्टर समजलेले शिवसैनिक, ज्यांना कट्टर शिवसैनिक समजले जात होते, जे अगदी एवढी मोठी उलथापालथ होऊनही ते उद्धव ठाकरे यांच्याकडेच राहिले, ते या निवडणुकीत मात्र पैसे पैसे करत राहिले. म्हणजे त्यांची सगळी गणितं ही पैशांशी निगडीत राहिली, मात्र पैसा काही शेवटपर्यंत आला नाही आणि भारती कांबळींना हरावं लागलं. डहाणू हा तिथला दुसरा मतदारसंघ आहे, जे वसई विरारच्या बाहेर निघाल्यानंतर ते जे मतदारसंघामध्ये काय घडलं, वसई, बोरसर, नालासोपारा ते आपण बघितलं. आता आपण पालघर बघितलं, आता डहाणू बघूया. डहाणू हा मतदारसंघ तसा माकपाचा बालेकिल्ला बनलाय, कारण तिथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले हे आमदार आहेत आणि कम्युनिस्ट पक्षाचं इथे बऱ्यापैकी वर्चस्व आहे. विनोद निकोलेंनी पास्कल धनारे यांचा 4707 मतांनी पराभव केला होता. त्यांनी तिथलं आपलं अस्तित्व जे आहे ते टिकून ठेवलंय.
मात्र फक्त भारती कामडींना 882चाच लीड ते देऊ शकले. इथे 2,83,419 एवढे मतदार होते. 2,09,070 एवढं मतदान झालं होतं. हेमंत सवरांना इथे 83,000 मतं मिळाली, कांबडींना 83,822 मतं मिळाली. हा 822चा लीड या एकाच मतदारसंघात आहे. उरलेल्या 5 मतदारसंघात अगदी हितेंद्र ठाकूरांच्या बालेकिल्ल्यातही भाजपने भक्कम आघाडी मिळवलेली आहे. राजेश पाटील यांना 12,792 ही चुकून माकून पडलेली मतं आहेत. 12,792 ही डहाणू विधानसभा मतदारसंघात पडलेली आहेत. सामना हा खूप अटीतटीचा झाला. भाजप आणि आघाडी यांच्यामध्ये जो सामना झाला तो खूप अटीतटीचा झाला आणि त्या अटीतटीच्या लढतीमध्ये फक्त 882 मतांचा लीड मिळाला. खरं तर तिथे विनोद निकोले यांनी मोठा लीड मिळाला असं सांगितलं होतं, मात्र भाजप इथे प्रभावी ठरले. भाजपचा खमक्या जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांनी तिथे कमाल केलेली दिसते. खरं तर उमेदवार बदलला, नवीन उमेदवार घेतला आणि तो नवीन उमेदवार घेऊन जो जुगार खेळला होता तो जुगार इथे भरत राजपूत यांनी जिंकलेला दिसतोय. त्यांची फिल्डिंग जी होती ती एकदम ताकदीची होती, नियोजन एकदम कल्पक होतं आणि जे जे करायला पाहिजे होतं ते सगळं काही केलं होतं आणि म्हणून डहाणूमध्येही जो फटका बसायला पाहिजे होता तो बसलेला नाहीये. तिथेही फक्त 882 मतांचा फटका बसलेला आहे, ते काही विशेष नाहीये. पुढचा मतदारसंघ आहे विक्रमगड. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये 2019 मध्ये सुनील भुसारांनी याच डॉक्टर हेमंत सवरांचा 21,339 मतांनी पराभव केला होता. हेमंत सवरा विधानसभा हरलेत, मात्र आता लोकसभा जिंकलेत. त्यांचा जो या मतदारसंघामध्ये 21,339 मतांचा पराभव झाला होता तो यावेळी भरून काढला गेला आणि आता 33,209 मतांची आघाडी ही हेमंत सवरांनी इथे घेतलेली दिसते. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये 3,01,964 एवढे मतदार होते. 2,24,815 एवढं मतदान झालेलं आहे आणि त्यापैकी सवरांना सर्वात जास्त 1,06,053 एवढं मतदान झालंय. कांबडींना इथे 72,844 मतं मिळालेली आहेत, तर राजेश पाटील यांना 22,070 मतं मिळालेली आहेत. खरं तर हा भुसारांचा गड आहे. सुनील भुसार इथे आमदार आहेत, मात्र त्यांची पंचायत झाली असावी कारण ते रवींद्र चव्हाण यांच्याही जवळचे आहेत, हितेंद्र ठाकूर यांच्याही जवळचे आहेत. दोघांनीही दबाव टाकला असेल, त्याच्यामुळं त्यांना काय करावं हा प्रश्न पडला असेल. मात्र तरीही त्यांनी भारती कांबडी यांच्या पारड्यामध्ये बऱ्यापैकी मतं टाकलेली आहेत आणि त्याच्यामुळेच इथे जवळपास 72,844 मतं मिळालेली आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीने इथे कमाल करून दाखवलेली आहे. भारतीय जनता पार्टी एकसंघ राहिली. मागच्या वेळी जी फाटाफूट झाली होती, भाजपने भाजपच्या उमेदवाराला पाडलं होतं आणि ज्या पद्धतीने निवडणूक त्यावेळेस लढायला पाहिजे होती ती लढली गेली नाही, खूप मोठा विरोध झाला आणि म्हणूनच तिथे यावेळेस ती चूक दुरुस्त केली गेली आणि आता भारतीय जनता पार्टीला तिथे 33,209 मतांचा लीड मिळालाय. विक्रमगड विधानसभा हा भाजपचा बालेकिल्ला होता, तो बालेकिल्लाच आहे हे दाखवून दिलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा सुनील भुसारा हे उभे राहतील. खरं तर शरद पवार गटाला हीच एक जागा पालघर जिल्ह्यामध्ये कधी तिथे अस्तित्व टिकू शकते आणि म्हणूनच शरद पवार स्वतःच या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरलेले दिसतील. हेमंत सवरान खासदार झालेले आहेत. हेमंत सवरांबद्दल वेगळं प्रेम होतं. सुनील भुसारा उभे राहिल्यानंतर त्यांच्या विरोधात कोण उमेदवार उभा राहतो याच्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. म्हणजे आताची जी परिस्थिती झाली ती परिस्थिती त्यावेळेस असेल अशातला भाग नाही, पण सुनील भुसारा यांचीही लोकप्रियता विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली आहे, त्यांची कामं चांगली आहेत आणि त्यांची जी लोकप्रियता आहे त्या लोकप्रियतेवर ते तरून जातील असं सांगितलं जातं. म्हणजे सगळ्यात जास्त धोका पालघर जिल्ह्यामध्ये भाजपला हा विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये राहील आणि तिथे सामना जो आहे तो तिथे रंगतदार होईल, कारण शरद पवारांची पूर्ण ताकद जशी त्यांनी ती भिवंडीत लावली तशी ताकद ते विक्रमगडमध्ये लावतील असं दिसतंय. आता एकूणच या मतदारसंघामध्ये, तिन्ही मतदारसंघामध्ये काय घडलं तर इथे बहुजन विकास आघाडीने अर्ध्यावरच ही निवडणूक सोडलेली दिसते आणि तिचा फायदा जो आहे तो भाजपला झाला आणि भाजपला त्यांच्या बालेकिल्ल्यात जे मतदान झालं त्याच्यामुळे हेमंत सवरा यांचा विजय झालेला दिसतोय. उमेदवारी देताना उद्धव सेनेची चूक झालेली आहे. म्हणजे कुठल्या तरी ठेकेदाराने सांगितलं मी खर्च करीन, भारती कांबडीवर त्या ठेकेदाराचा शिक्का बसला आणि लोक विरोधात गेली. म्हणजे अगदी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, त्यांचे पदाधिकारी हे सगळे विरोधात असताना भारती कांबडींना तिकीट देणं हे चूक होतं आणि भारती कांबडींना ही अपेक्षा होत्या की आपल्याला आपल्या जवळचे जे आहेत ते आपल्याला मदत करतील. मात्र शेवटच्या वेळेस त्या जवळच्यांनीच हात वर केले, त्यांचा विश्वासघात केला आणि त्याचा फटका भारती कांबडींना बसलेला दिसतोय. उच्च शिक्षित उमेदवार अगदी डॉक्टर हेमंत सवरा यांच्या बाबतीत अनेक गोष्टी ह्या मतदारांना भावतात, त्याच्यामुळे ते सतत संपर्कात होते, त्यांचा स्वभाव चांगला आहे. स्वभाव मनमोकळा नसला तरी ते सगळ्यांमध्ये मिसळतात, सगळ्यांशी बोलतात, सगळ्यांचे फोन उचलतात, अनेक त्यांचे प्लस पॉईंट आहेत, त्याचाही फायदा त्यांना झाला. भारती कांबडी या नवीन होत्या, त्या एका जिल्हा परिषद गटासाठी मर्यादित होत्या आणि त्यांच्यावर एका संघटनेचा शिक्का बसलेला होता, म्हणजे त्या शिवसेनेच्या आहेत असं शिवसैनिक मानत नव्हते आणि ज्या संघटनेच्या ते आहेत असं सांगितलं जात होतं त्या संघटनेनेही ऐनवेळी हात वर केले, त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि त्याच्यामुळं त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट झाली. त्याचा फटका भारती कांबळींना बसलेला दिसतोय. 3 आमदारांचं पाठबळ असूनही राजेश पाटील यांना जी मतं मिळाली ती मतं अगदीच कमी होती आणि त्याचा फायदा हा हेमंत सवरांना झाला होतोय. बहुजन विकास आघाडीच्या बालेकिल्ल्यामध्ये हेमंत सवरा हे मोठी आघाडी घेतात, ह्या न पटणाऱ्या गोष्टी होत्या, मात्र अशक्य ते शक्य करून दाखवण्यामध्ये भाजपला तिथे यश आलेलं आहे. भारती कामडी यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावर सहानुभूती होती, भाजपला विरोध होता, मात्र त्या सहानुभूतीच्या लाटेवर भारती कामडींना स्वार होता आलं नाही. एक नरेटिव्ह पहिल्यापासून सेट केला गेला होता, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, ह्या एका संघटनेच्या कार्यकर्त्या आहेत, त्या उद्या निवडून आल्या तर त्या संघटनेच्या नेत्याचंच ऐकतील, अशा अनेक गोष्टी पसरवल्या होत्या आणि त्या गोष्टी खोडून काढण्यामध्ये भारती कामडी यांना यश आलं नाही, कारण ते शेवटपर्यंत पैसे येतील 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 त्यांच्याकडून अशा वाट बघत राहिल्या आणि त्याचा मोठा फटका त्यांना बसलेला दिसतोय. भाजपला स्टार प्रचारकांचा फायदा झालाय. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांनी सभा घेतल्या पण त्या एवढ्या प्रभावी ठरल्या नाहीत. आता अमित शहांची सभा असेल, योगींची सभा असेल, देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः जातीने लक्ष घालून घेतलेली सभा असेल आणि 24 तास मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण हे ठाण मांडून बसले होते. या सगळ्या गोष्टींचा फायदा हा हेमंत सवरांना झालेला दिसतोय. आणि भारतीय जनता पार्टीने जे केलं, म्हणजे त्यांच्या संघटना, त्यांचे मित्रपक्ष यांना कामाला लावून सगळ्यांना सांभाळून घेऊन पूर्णतः मोकळीक देऊन त्यांना जे काम करण्याला प्रोत्साहित केलं, तसं इथे झालेलं दिसत नाही. म्हणजे भारती कामडींच्या बाबतीमध्ये भारती कामडींकडे मुस्लिम मतदार होते, ख्रिश्चन मतदार होते, बौद्ध मतदार होते, अनेक वेगवेगळ्या संघटना होत्या, मात्र कुठल्याही संघटना संस्थांना त्यांना बळ देता आलं नाही. म्हणजे अनेक संघटनेचे नेते हे शेवटपर्यंत एक एक गाडी मागण्यासाठी 10-10 फेऱ्या मारत होते, मात्र त्याही गाड्या त्यांना देता आल्या नाही. शेवटच्या काही तासांमध्ये त्या गाड्या पोहोचल्या, मात्र त्याला काहीही त्याचा उपयोग झाला नाही. 10,000 बूथला, कधी 20,000 बूथला, अशा पद्धतीने जे वाटप झालं, म्हणजे खरं तर भारती कामडीची घोर फसवणूक झालेली आहे. भारती कामडींकडे जर बूथला द्यायला जर मुबलक पैसा असता तरी हे चित्र वेगळं असतं, मात्र तिथे त्यांची फसवणूक झाली. भाजपच्या जिल्ह्यामध्ये फारसं काही नव्हतं, म्हणजे एकही त्यांचा आमदार नव्हता. एक आमदार होता पालघरमध्ये, पण त्याचंही काही एवढं अस्तित्व नव्हतं, त्यांनी सांगेल आणि लोक मतं देतील अशातला भाग नव्हता. अशाही परिस्थितीत भाजपने सीट काढणं हे खूप कौतुकास्पद आहे, म्हणजे वाखाणण्याजोगी ही गोष्ट आहे. ते सर्वजण सांगत होते एक तर राजेश पाटील निवडून येतील, एक तर भारती कामडी निवडून येतील. भारती कामडींवर जास्त जोर होता, तसे रिपोर्ट्सही होते की बाबा भारती कामडीने इथे लोकांचा प्रोत्साहन मिळतोय, लोकांचा पाठिंबा मिळतोय, मतदारांनी हातात निवडणूक घेतलेली आहे. मात्र ज्या काही खेळी रवींद्र चव्हाण यांनी खेळल्या होत्या त्या सगळ्या गोपनीय होत्या, त्या बाहेर आल्या नव्हत्या. ज्यावेळेस मतदान झालं त्यावेळेस कळलं की रवींद्र चव्हाण आणि भारतीय जनता पार्टीने किती चांगल्या पद्धतीने नियोजन करून सगळी निवडणूक हातात घेतली होती. आणि म्हणून तिन्ही मतदारसंघामध्ये आपल्याला मतदान जे आहे ते हेमंत सवरा यांना होताना दिसतंय. आपण बघूया, पालघरमध्ये 93,591 एवढं मतदान सवरांना झालेलं आहे, कामडींना 64,352 तर राजेश पाटील यांना 23,530. विक्रमगड विधानसभेमध्ये 1,06,053, हे सवरांना, कांबळींना 72,844 आणि राजेश पाटील यांना 22,070 मतदान झालेलं आहे. डहाणूमध्ये 83,000 मतदान हे हेमंत सवरांना झालेलं आहे. 83,882 हे मतदान कांबळींना झालेलं आहे आणि राजेश पाटील यांना 12,792. म्हणजे हेमंत सवरा यांच्या मतांची एकूण टोटल या तीन मतदारसंघामध्ये 2,82,644 एवढी आहे, तर भारती कांबळींची 2,21,078 आहे. जवळपास 61,566 मतं ही हेमंत सवरा यांना भारती कांबळी यांच्यापेक्षा जास्त आहेत. त्या तिन्ही मतदारसंघामध्ये 61,566 मतांचा जो लीड आहे तो हेमंत सवरा यांना मिळालेला आहे आणि 58,392 एवढीच मतं ही राजेश पाटील यांना मिळालेली आहेत. सातत्यानं सांगितलं जात आहे की पैसे नसल्यामुळं आम्ही निवडणूक हारलो हारलो हारलो. प्रत्यक्षामध्ये पैसे घेऊनच लोक मतदान करतात अशातला भाग नाही. पैसे घेऊनही दुसऱ्याला मतदान केलं जातं. अनेक मतदारसंघामध्ये असं दिसलंय की पैसे भाजपचे घेतलेत, मात्र मतदान भारती कांबळींना केले, मात्र तिथे नियोजन नसल्यामुळं ही गडबड गोंधळ झालेला आहे. म्हणजे पैशावरच सगळ्या गोष्टी करता येतात अशातला भाग नाही. आपल्याला जर निष्ठा टिकवायची असेल, आपण जर निष्ठावान राहत असं सांगत असू, तर त्या निष्ठेने जर काम केलं असतं आणि भाजपच्या वल्तनीला जर शिवसेनेचे पदाधिकारी गेले नसते उद्धव सेनेचे, तर हाच लीड खूप कमी झालेला दिसला असता. जे नरेटिव्ह सेट झालं होतं ते खरं तर उद्धव सेनेच्याच कार्यकर्त्यांनी केलं होतं की हा उमेदवार एका ठेकेदाराचा आहे, ज्यांना पैसे येणार नाहीत, तो विश्वासघात करणार आहे. आणि भारती कांबळींना सुरुवातीपासून त्यांच्याकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत, पैसे नाहीत असंच करत राहिले आणि त्याचा प्रचार प्रसार एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाला की भारती कांबळींना त्याचा खूप मोठा फटका बसला. म्हणजे खरं तर खूप चांगलं वातावरण या मतदारसंघातील सगळे मुस्लिम मतदारांनी भारती कांबळींना मतदान केलंय, ख्रिश्चन समाजाने केलंय, बौद्ध समाजाने केलंय, मात्र ते मल्टिप्लाय करता आलं नाही. त्यांच्या माध्यमातून आणखीन मतं जी घ्यायची होती, घेता आली असती, ती मतं घ्यायला नियोजन कमी पडलं. जसे रवींद्र चव्हाण यांच्यासारखा नेता भाजपचा हा तिथे 24 तास येऊन बसला, तसाच शिवसेनेचा कुणी आला नाही. जे विनायक राऊत आले होते ते मी पहिल्याच भागात सांगितलं होतं, 21 तारीख ते सहलीसाठी आले होते, ते एन्जॉयमेंट करण्यासाठी आले होते, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं नियोजन नव्हतं. शिवसेनेला कामाला लावण्याची जी पद्धत परंपरा आहे ती त्यांनी पाळली नाही आणि मित्रपक्ष आणि मित्र संघटना यांना कामाला लावण्यासाठी, त्यांना बरोबर घेण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते त्यापैकी कुठलेही प्रयत्न झालेले नाहीत आणि म्हणून भारती कांबळी यांचा खूप मोठ्या मतांच्या फरकाने पराभव झाला आणि त्याच्यामध्ये पालघर, डहाणू आणि विक्रमगड या ग्रामीण भागातील मतदारसंघांचाही समावेश आहे.